नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागायला अजून 10 एक दिवस अवकाश आहे. 4 जूनला वस्तुस्थिती क्लिअर होईल, पण तोपर्यंत आपल्या काहीतरी पुड्या सोडायच्या, लोकांच्यात भांडणं लावून द्यायची, संभ्रमावस्था निर्माण करायची, अशी जी वृत्ती असते ती बरोबर उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते sanjay raut यांनी जोपासली आहे. भाजपच्या नितीन गडकरी यांना पाडण्याचा मोठा डाव नरेंद्र मोदी आणि अमित शहानी रचला होता, असं एक विधान करून त्यांनी मस्त पुडी सोडलेली आहे. पण जे संघाच्या शिस्तीमध्ये वाढलेले आहे त्यांच्यावर याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. असो, ही पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, म्हणे मोदी शहांचा डाव गडकरींचा पाडाव. म्हणे मोदी शहांचा डाव गडकरींचा पाडाव. ऐका तर. रडत राऊत भटकला, विकृत विचारात लटकला, मोदी शहांवर सटकला, भंपक मुद्दा खटकला. आपला पेपर आपणच संपादक गरळ ओकला, भाजप समर्थकांनी चौफेर सरळ सरळ ठोकला. म्हणे टीम मोदींचा डाव गडकरींना पाडण्याचा, नीतिमत्ता आणि कर्तबगारी कायमची गाडण्याचा. उबाठा गटाचे पूर्वीपासूनच गडकरी लक्ष्य आहे, टार्गेट. उबाठा गटाचे पूर्वीपासूनच गडकरी लक्ष्य आहे. भाजप काही का करेना, संघ परिवार दक्ष आहे. इतर पक्षात लुडबुड राऊत साहेब आता बास झालं. सेनेचे धिंडवडे काढले, शिवबंधनच फास झालं. शिवबंधनाचाच फास बसला अनेकांना. गेलेली आबरू ठेवली झाकून, चारित्र्य दिलं टाकून, स्वतःला चड्डी नाही राव, दुसऱ्याचं बघताय वाकून. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.